पदराची sadi, पैठणी sadi आणि नऊवारी sadi यावरती आपण हिरव्या बांगड्या घालत असतो, कारण त्यावरती हिरव्या बांगड्या छान दिसतात. त्यांच्या हिरव्या बांगड्यांमध्ये मिक्स मॅच करण्यासाठी आपल्याला गोल्डन बांगड्या पाटली हवी असते. तसेच सोन्यासारखे दिसणारे बांगड्या आपण मीशो ॲपवरून घेऊ शकतो. तिथून असे काही बँगल्स मी खरेदी केलेले आहेत किंवा काही मी माझ्या कस्टमरला सेल केलेले आहेत, त्यांचे रिव्ह्यू देखील मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. बांगड्या घातल्याने रक्तभिसरण सुधारते, मनगटातील ॲक्युप्रेशर पॉईंट उत्तेजित होतात, हार्मोन संतुलन राखण्यास मदत होते, शरीरात ताकद येते असे मानले जाते. शिवाय बांगड्या घालणे हे भारतीय परंपरेनुसार स्त्री सौंदर्य, समृद्धी आणि वैवाहिक स्थितीचे प्रतीक देखील मानले जाते. आपल्या बायकांना सगळ्या बांगड्यांमध्ये म्हणजे जर कोणत्याही डिझाईनचे बांगडे घेतले आणि नऊवारी sadi, काठापदराची sadi घातलेली असेल त्या त्यासोबत आपण हिरव्या बांगड्या घालत असतो. हिरव्या बांगड्यांमध्ये जर असे गोल्डन कलरच्या बांगड्या असतील तर आपल्या बांगड्याच खूप सुंदर दिसतात. आपण त्याच्यामध्ये मिक्स मॅच करत असतो. तर असे बांगड्या तुम्ही मीशो ॲपवरनं घेऊ शकता. जर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही घेऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या बांगड्यांची लिंक मिळून जाईल आणि वेगवेगळी डिझाईन देखील मिळेल. काही बांगड्या या स्क्रीनवरती तुम्ही बघत आहात त्या माझ्या कस्टमरच्या रिव्ह्यूचे आहेत, त्यांना खूप आवडलेल्या आहेत. बांगड्यांची क्वालिटी चांगली आहे आणि तुमचे जी साईज असते तीसुद्धा मेन्शन केलेली आहे. सर्व बांगड्या तुम्हाला दोनशेच्या आतमध्ये म्हणजे एकशे ऐंशी किंवा दीडशे, एकशे वीस, शंभर अशा प्राईसमध्ये आहे. खूप कमी किंमत आहे, जास्त महाग पण नाही की तुम्हाला तीनशे चारशे रुपये मोजावे लागतील. या बांगड्यांची किंमत खूपच कमी आहे. अगदी सोन्यासारखे दिसणाऱ्या ह्या बांगड्या असल्यामुळे तुम्हाला खरेदी करायला काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये कंगन देखील अवेलेबल आहेत, ज्या आपण डेली यूजला वापरतो. मोठे मोठे जे कंगन असतात ते आपण प्लेन साडीवर किंवा डेली यूजसाठी यूज करतो. तर तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात असे कंगन देखील खूप सुंदर आहेत. त्यांची क्वालिटी देखील छान आहे, कमी किमतीमध्ये क्वालिटी मिळते. जास्त क्वांटिटीमध्ये देखील उपलब्ध आहे, जे आपण हिरवे बांगड्यांच्या एक साईड एकने मिक्स मॅच करू शकतो. भरपूर सारी डिझाईन याच्यामध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे बघू शकता स्क्रीनवरती, ते माझे कस्टमरचे रिव्ह्यू आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर मला कमेंट नक्की करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते देखील मला सांगा. लेटेस्ट fashion मध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तसेच आपण गोट पाटली म्हणतो. गोट पाटली म्हणजे जे आपण बांगड्यांच्या साईडला मोठमोठे असतात, प्लेन असतात, ते घालत असतो, त्या देखील खूप सुंदर दिसतात. तसेच देखील मी तुम्हाला मेन्शन केलेले आहेत, त्यामध्ये लिंकमध्ये ते सगळ्या बांगड्या आहेत, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन घेऊ शकतात. आणि त्यामध्ये वेगवेगळे डिझाईन तुम्ही आता पान डिझाईन बघत आहात, ही डिझाईन देखील खूप सुंदर आहे. या ऑफरचा नक्की लाभ घ्या. पुन्हा भेटूया.